नमस्कार, MASHAL NEWS NETWORKमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज आपण विक्रमगड पंचायत समिती या ठिकाणी आलेलो आहोत. आपण बघतोय या ठिकाणी आज श्रमजीवी संघटनेकडून हजारोच्या संख्येने मोर्चा काढण्यात आलेला आहे आणि या मोर्चा संदर्भात काय मागण्या आहेत मोर्चेकऱ्यांच्या हे आपण या ठिकाणी श्रमजीवी संघटनेचे पदाधिकारी आहेत यांच्याकडून जाणून घेऊया. नमस्कार.
नमस्कार.
आज आपण विक्रमगड पंचायत समितीवर या ठिकाणी हजारोच्या संख्येने मोर्चा काढण्यात आलेला आहे आपल्या संघटनेकडून. नेमका काय विषय आहे, कोणते विषय आहे, जरा आपण सांगतो. पहिला आपला परिचय द्या.
मी लवेश सविता संतोष कासट, तालुका अध्यक्ष. हे बघा, आज आमचे एकूण मुद्दे 8 आहेत आणि त्या 8 मुद्द्यामध्ये आम्ही आज हे आंदोलन ठेवलेलं आहे पंचायत समिती कार्यालयावर. जो प्रमुख विषय आहे रोजगार हमीचा, जो स्थलांतर लोक जे होतात आणि त्याच्यासाठी कुठेतरी लोक रोजगार हमी जातात आणि आज 2.5-3 महिने झाले का लोकांची आज पण मजुरी जी म्हणजे लोकांनी तलतले उन्हात कामं केलेली आहेत ती आज पण त्यांना मजुरी भेटली नाही. ही आमची प्रमुख मागणी आहे. आणि एखादा अधिकारी एखाद्या ग्रामसेवकांना जर पगार नसेल तर ते आंदोलन करतात आणि सर्वसामान्य आदिवासी लोक आमची ही आज आमची निव्वळ भुकेली मुलं राहतात आणि त्यांना कुठेतरी रोजगार भेटावा म्हणून ते काम करतात, पण त्यांना आज निव्वळ रोजगार म्हणजे पेमेंट नसल्यामुळे हे आमच्या आंदोलन आम्हाला करण्याचा भाग पडलेला आहे.
आणखी एकच विषय आहे की आणखी कोणता विषय बाकी? आपला परिचय द्या.
मी मंगेश मधुकर काळे, तालुका सचिव, विक्रमगड तालुका सचिव.
ओके.
प्रामुख्याने एक आमची मागणी महत्त्वाची म्हणजे रोजगार हमीची. प्रत्येक माणसाच्या हाताला काम मिळावं, त्याचं स्थलांतर होऊ नये, स्थलांतर थांबावं, याकरिता महाराष्ट्र शासनाने रोजगार हमी योजना काढली. या योजनेच्या आधारे प्रत्येक माणसाला, प्रत्येक मजुराला आपल्या गावामध्येच, आपल्या जवळपास, गावाच्या जवळपास त्यांच्या हाताला काम असावं, जेणेकरून त्यांना आपल्या पोटाची खळगी भरता आली पाहिजेत, म्हणून शासनाने ही योजना काढली. परंतु या योजनेवर प्रत्येक मजूर काम करीत असताना जर 3-3, 4-4 महिने त्यांना जर मजुरी मिळत नसेल तर या लोकांनी काम करून त्यांची पोटं उपाशी मारावी का, हा प्रश्न पडतोय. म्हणून हा प्रश्न लवकरात लवकर सुटावा आणि जे कामं केलेली आहेत रोजगार हमी योजनेअंतर्गत त्या मजुरांना त्यांच्या खात्यावर 8 दिवसाच्या आतमध्ये पेमेंट झालं पाहिजे, जेणेकरून त्यांच्यावर उपासमारीची वेळ येणार नाही. ही मागणी धरून लावण्यासाठी आम्ही इथे आज जमलेलो आहोत.
धन्यवाद. एकंदरीत बघता खूप महत्त्वाचा विषय आहे. रोजगार हमी योजना ही एक महाराष्ट्र शासनाची खूप महत्त्वाची योजना आहे. गोरगरिबांच्या हाताला कसं काम मिळेल यासाठी ही योजना आहे. परंतु या योजनेमध्ये अनेक उणिवा दिसून येतात आणि त्या उणिवा दूर करण्यासाठी श्रमजीवी संघटनेच्या माध्यमातून या ठिकाणी मोर्चा आयोजित करण्यात आला आहे. त्यांनी ज्या समस्या घेतलेल्या ते खरोखरच सर्व ठिकाणी ते समस्या आपल्याला दिसून येत असतात. मजुरांना रोजगार वेळेवर मिळत नाही. रोजगार हमीचा उद्देश जर रोजगार देणे हा आहे, लोकांना रोजगार, त्या रोजगाराचा जर पैसा मिळत नसेल तर एक गंभीर बाब आहे. आणि शासनाच्या आम्ही निदर्शनास आणून देतो की खरोखरच या बाबीची गंभीर दखल घेऊन यापुढे रोजगार हमीच्या वरती जे मजूर आहेत त्यांना वेळेवर पेमेंट मिळालं पाहिजे. कॅमेरामॅन गणेश बसवतसह गंगाराम वारंगडे, धन्यवाद.